कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या सावेडी येथील रहिवाशी संजय कारभारी चंद्रे वयवर्ष छप्पन्न यांच्यावर निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांनी लंकेंच्या विरोधात प्रचार केल्यामुळे जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. संजय चंद्रे हे पेट्रोल पंपावर पेट्रोल घेण्यासाठी गेले असता परत येताना कॉटेज कॉर्नरला ब्रिजवर त्यांच्या पाठीमागून काही अज्ञात व्यक्ती आले आणि त्याच्यातील एकानं त्यांच्या पाठीवर बुक्की मारली. चंद्रे यांनी प्रतिकार केला नसता तर आज त्यांचा जीव धोक्यात सापडला असता. यावेळी त्या व्यक्तींनी संजय चंद्रे यांना लंकेंच्या विरोधात प्रचार केल्यामुळे धमकावलंय. जर अशीच गुंडगिरी सुरू राहिली तर नागरिकांना भर दिवसा देखील बाहेर पडण्यास भीती वाटेल. त्यामुळं निलेश लंके आणि त्यांच्या कार्यकर्त्यांवर पोलीस प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी संजय चंद्रे यांनी केली आहे.
पेट्रोल पंपावर गेलो होतो पेट्रोल आणण्यासाठी. माझ्या गाडीचं पेट्रोल संपलं होतं आणि येताना मला पेट्रोल काय भेटलं नाही तिथे. त्यांनी दिलं नाही मला पेट्रोल. म्हणजे इलेक्शनचं पिरियड आहे, पेट्रोल देता येत नाही म्हणे. बाटलीमध्ये मी पेट्रोल मागत होतो आणि येताना माझ्या पाठीमागून एक गाडी आली, ती पुलाच्या पाठीमागं. ती गाडी मागून मला डायरेक्ट एक जणी बुक्की मारली अगोदर माझ्या पाठीवर आणि नंतर खाली उतरले दोघं जण. एकने माझ्या डायरेक्ट चाकू लावला होता नरड्याला आणि दुसऱ्याने मी हात जर नसता धरला तर माझा कंप्लीट हे पाडलं असतं. त्यांनी माझ्या हातावर मार लागलेला आहे. आणि त्यांनी मला म्हटलं म्हणे तुम्ही काल सभेला होते का म्हणे, राव तुम्ही कुठले म्हटले. मी म्हणलं मी राहुरीचा. तर म्हणे तुम्ही काल आमच्या निलेश लंकेविरुद्ध मोबाईलमध्ये तुमचं ट्रीटमेंट आलेलं आहे म्हणे. मग आता माझं काय ट्रीटमेंट आहे, मी तर सभेला नव्हतो, मग काय ट्रीटमेंट आहे मला तेच समजायला तयार नाही.
तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे का याच्यावर काहीतरी झालं पाहिजे, शासनाने काहीतरी केलं पाहिजे. नाही तर आज आजच ही परिस्थिती म्हणली होती. निलेश लंके जर निवडून जर आला तिथं डायरेक्ट लोकांना भोकसते ना.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.